उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेत चर्चा केली. या भेटीमागं एक फसलेला प्लॅन असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. हा प्लॅन राज ठाकरेंशी संबंधित होता असंही बोललं जाते. नेमका प्लॅन काय होता सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, राजकारण आयऱ्या गैऱ्याचं काम नाही असं म्हणतात ते खरं आहे, कारण हा राजकीय प्लॅन तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हालाही कळेल की राजकारणात काही चाणक्य कसे डावपेच टाकतात आणि त्याचे परिणाम कसे होतात. तर मंडळी, महायुतीमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय मंत्री अमित शहांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 50 मिनिटं चर्चा झाली. अमित शहा उपमुख्यमंत्री शिंदे यांना भेटीसाठी कायम वेळ देतात. NDAतील अन्य राज्यांचे नेते मात्र शहा यांना वरचेवर इतका वेळ भेटीसाठी जात नाहीत. त्यामुळं शहा आणि शिंदे यांच्या भेटीत नेमकं काय घडलं याबद्दल उत्सुकता असते. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिंदे सेनेचे माजी नगरसेवक फोडले. त्यामुळं शिंदे यांनी शहांची भेट घेतली आणि नाराजी व्यक्त केली अशी माहिती समोर आली. पण शहा शिंदे यांच्या भेटीमागे फसलेला एक प्लॅन असल्याचं बोललं जातंय. मुंबईत ठाकरे प्लॅन फसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिंदे सेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांची युती व्हावी, त्यांनी मुंबई महापालिकेची निवडणूक युतीत लढवावी, जेणेकरून उद्धव ठाकरेंसह अन्य विरोधकांना फारसा वाव मिळणार नाही, अशी योजना दिल्लीत आखण्यात आली होती. यामुळं शिंदे ताकदवान होतील आणि राज्य सरकारमध्ये असलेल्या त्यांच्या स्पर्धकांना शह बसेल असं गणित होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे निवडणुकीचं व्यवस्थापन पाहतील आणि राज ठाकरे प्रचाराची धुरा सांभाळतील अशी व्यूहरचना होती. या रणनीतीची कुणकुण राज्यातील त्या नेत्याला लागली. शिंदे राज ठाकरेंची युती झाल्यास तो आपल्यासाठी धोका असेल याची जाणीव असलेल्या नेत्यानं लगेच सूत्र हलवली. शिंदे यांनी राज ठाकरेंची एप्रिल 2025मध्ये भेट घेतली होती. त्यानंतर शिंदे यांचं कोल्ड वॉर सुरू झालं. त्या नेत्यानं वेगानं हालचाली केल्या. राज्य भाजपवर पकड असलेल्या नेत्यानं मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेऊन ते उद्धव ठाकरेंच्या जवळ कसे जातील आणि शिंदेंपासून कसे दूर होतील याची खुबीनं काळजी घेतली. विशेष म्हणजे यानंतर शाळेत हिंदीची सक्ती करण्याचा विषय आला.
त्याबद्दलचा GR Shinde यांच्याच मंत्र्याच्या खात्याकडून निघाला. राज ठाकरेंना आयतीच संधी मिळाली. त्यांनी शिंदेंसह महायुतीला रडारवर घेतलं. याच मुद्द्यावरून राज ठाकरे त्यांचे बंधू uddhav thakre यांच्या जवळ गेले आणि शिंदे यांच्यापासून आपोआप दूर गेले. शिंदे सेना आणि मनसेची युती झाल्यास एकनाथ शिंदे झेप घेतील याची पूर्व आणि पूर्ण कल्पना शहांना होती. शिंदे यांची स्पर्धा करत असलेल्या नेत्याला पायबंद घालण्यासाठी शिंदे आणि राज यांची युती महत्त्वाची होती. शिंदेंच्या माध्यमातून महाराष्ट्रातील बड्या नेत्याला शह देण्याची योजना दिल्लीवरून आखण्यात आली होती. पण त्या भाऊंनी योग्य वेळी हालचाली करत अमित आणि एकनाथ अशा दोन्ही भाऊंना एका झटक्यात शह दिला. ठाकरे बंधूंची युती जवळपास निश्चित झाल्यानं त्यांच्यातील चर्चा थेट जागा वाटपापर्यंत गेल्यानं शिंदे सेनेला धक्का बसला. तो धक्का दिल्लीतही जाणवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर कोण अशी चर्चा होते त्यावेळीस अमित शहांसह काही नेत्यांची नावं पुढे येतात. संघाचा आशीर्वाद असलेला एक नेता यात आघाडीवर आहे. याच नेत्याला अडचणीत आणण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू असल्याची चर्चा दिल्लीत सुरू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा प्लॅन आखला गेला होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.